सर्वांना नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी तृप्ती दोडमसे मॅडम यांच्या संकल्पनेतून सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत अ, राबवण्यासाठी मॅडमनी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून शाळा तिथं दाखला या उपक्रमाची निवड केली होती. मॅडमनी आम्हाला सांगितलं होतं की पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट यांना वय अधिवास आणि जातीचे दाखले देण्याचे नियोजन केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही सर्व तालुक्यातील सी एस सी सेंटर, त्याचबरोबर महाई सेवा केंद्र, त्याचबरोबर सर्व शाळेचे मुख्याध्यापक, अ, केंद्र प्रमुख यांची सर्वांची एकत्रित बैठक घेऊन आम्ही कार्य या उपक्रमाचे नियोजन केले होते. त्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थी संख्या फिक्स केली होती. दहा हजार सहाशे सत्तेचाळीस इतकी विद्यार्थ्यांना आपल्याला वय अधिवास आणि जातीचे दाखले देण्याचं नियोजन केलं होतं. तर त्यापैकी दहा हजार सहाशे सत्तेचाळीस एवढे वय अधिवास दाखले आम्ही या सेवा पंधरवड्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केलेले आहेत. आणि सांगायला अतिशय आनंद होतोय की आज जिल्हा परिषदच्या अ, आणि खाजगी शाळा अशा मिळून दोनशे सत्तेचाळीस शाळा या सावंतवाडी तालुक्यामधल्या आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थी पात्र विद्यार्थ्याकडं आज वय अधिवास दाखला अ, पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. आणि याचं सर्व श्रेय हे आमचे जे ग्राउंड लेवलवर काम करणारे सी एस सी सेंटर आहेत, महाई सेवा केंद्र चालक आहेत, त्याचबरोबर सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, त्याचबरोबर आमचे सगळे ग्राम महसूल अधिकारी, तसेच कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी या सर्वांनी अ, दिवसरात्र मेहनत घेतली. कारण की बावीस सप्टेंबरच्या दिवशी, म्हणजे सतरा सप्टेंबरपासून आम्ही अभियान सुरू केलं, तर बावीस सप्टेंबरच्या दिवशी आम्ही एका दिवसामध्ये एक हजार त्र्याऐंशी इतके दाखले आम्ही डिलिव्हर केले, ज्याचं श्रेय म्हणजे पूर्ण आमची टीम रात्रंदिवस काम अ, करत होती. रात्री उशिरा, सकाळी पहाटे, आणि सर्व सी एस सी सेंटर सुद्धा रात्रंदिवस ते अपलोड सिस्टीमवर अपलोड करत होते दाखले. त्यामुळे सगळ्यांच्या सहकार्यानं ही अशक्यप्राय वाटणारी गोष्ट आम्ही पूर्ण करू शकलो. आणि त्यासाठी सर्व अ, सावंतवाडी तालुक्यातील सर्व विद्यार्थी आणि पालकांचं मी अभिनंदन करत आहे की त्यांना ही गरजेची गोष्ट आहे ती त्यांनी ते वेळेत आपली पूर्ण करून अ, प्राप्त करून घेतलेली आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prism Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prism Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.